असो बसा. नाही खाली पण माईक पुरवला नाही ना. अरे हा माईक बंद आहे दादा. Hello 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 hello. दादा हा माईक बघ ना, हा का बंद होतोय?
तुला काय बघायचंय? बाऱ्या बघायचं काय बघायचंय? काय बघतोय बोल.
चला ठीक आहे.
बाऱ्या बघतोय काय बघतोय का बैलांच्या झोम्या पाहिजे?
रसिक ए बसा बसा, दोन मिनिटं ऐका बसा.
हा पंकजदा बघ, पंकजदा बसलाय बघ कसा टाइमपास करत.
आता मेन विषय आहे ना.
त्याला वाजवतच नाही पंकजदा काय.
नाही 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 खदलवणारच हो मी, संदीप भाऊ असंच नाही आलो, पण काही कारणास्तव साऊंडिंग नाही, वेळ मिळाला नाही.
मोरे भाऊ खदलवणार
आम्हाला आठचा टायमिंग दिला आणि बारी झाली साडे अकरा बारा वाजता.
बरोबर.
तरी पण सगळ्या गोष्टी मी कट करून कट करून बुवाना काय बोलू, शॉर्टकट मध्ये काय असेल ना चारणात मजा, हा ते तुम्ही घ्या आता सगळ्यांनी, कारण का तेवढा वेळ नाही हो.
पंकजदा गाणं सांगितलंय मी, गाणं सांगितलंय. टाक तू खदलवून टाक, टाइमपास करत.
मीही वाट बघतोय बुवा काय मला बोलतायत ते, परंतु आणि हा मेन मुद्दा आहे शक्तिवीराचा गाभा जो आहे ना, शक्तिवीराचा विषयाचा असतो. आणि बुवाना मी अगोदर सुद्धा तोच विषय मला दिलेला आहे आणि या समाजाला कळावं त्या करता प्रत्येकाला मी सांगत आलोय. अनेक शाहीर मला मिळाले, अनेक शाहीर मला हा उत्तर देत आहेत, ते बोलतायत ते बोलतायत, परंतु त्यांना मी सांगितलं की जर रंगमंचावरती संदीप मोरे बुवांच्या प्रश्नाचं खरं उत्तर दिलं तर मोरे बुवा ह्या व्यासपीठावरती तुमचा सन्मान आणि सत्कार करेल, लक्षात घ्या. बुवा याच्या अगोदर आपल्या बाऱ्या झाल्या, त्यावेळेला तोच प्रश्न तुम्हाला विचारला होता आणि तोच प्रश्न तुम्हाला आजही विचारलाय, कारण का तिथपर्यंत बुवा तुम्ही अजून पोचलात नाही. समाजाला कळावं करता पुन्हा एकदा तो विषय टाकतोय की मंदोदरी आणि बिभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, देवांतक, नारांतक, त्रिशिरा आणि अक्षय कुमार ही नावं सोडून मला सांगायचंय बुवा. आणि तोच विषय तुम्हाला बुवा सांगितलाय. तुमचे गुरुवर्य आणि माझ्या गुरुसमान मधुकर पंधेरे माऊली आले आहेत, त्यांना शाहीर मानाचा मुद्रा करतो. कारण का मी अनेक शहरासारखा शाहीर नव्हे, जे मला वाटेल खरं वाटेल ना खरं सुद्धा सत्कार करेन. जोपर्यंत माझ्या प्रश्नाला उत्तराला तंतोतंत ग्रंथाला आणि पान नंबरला मिळत नाही, जुळत नाही, तोपर्यंत मी मान्य करणार नाही. पण बुवा तुम्हाला तोच विषय टाकलाय म्हणून एक चिमटा बुवाना घेतो बघा कसा तो. ऐका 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 वाजू हा फक्त एक विशालदा. अरे बुवा वेड्यावानी ही ते वागू नको, खोटा मोठेपणा आठवा एक वर्षापूर्वी, खोटा मोठेपणा मला ही ते सांगू नको. अरे तुला कोणाच्याही नादी, पण ह्या शाहीर संदीप मोरे बुवाच्या कधीच नादाला लागू नको. जुगलबंदी शाहिरांची शक्तितुर्याच्या प्रश्न आणि उत्तरात असलीच पाहिजे. प्रश्नाला योग्य तेच उत्तर बुवा, प्रश्नाला योग्य तेच उत्तर हीच खरी बात असलीच पाहिजे. आणि दुसऱ्याला पुरून उरेल अशी बुवा, अरे स्वतःच्यात धमक पाहिजे. हम्म. अरे घेरे घालून बुवा आता घे, पाहिजे तेवढा घे, माझा विषय डबल टिबल घे. अरे घेरे घालून ह्या नजरे खालून, चावड बोलतोय का मी? आता घेरे घालून नजरे खालून, मग नंतर उगाच दाऊ नको मला तू बोलून. पहिला सवाल किनारीला, ए गड्या अरे गाड्या मर्दाची हिम्मत दाव, तुझ्या तुऱ्याची हिम्मत दाव, अरे नाहीतर मारून जाईन दाव. कसा हा डाव आहे ना, मारून जाईन, खोटं बोलायचं ना अजिबात. अरे गाड्या तुऱ्याची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन दाव. घेरे घालून नजरे घालून नको दाखवू उगाच बोलून, घेरे घालून नजरे घालून नको दाखवू उगाच बोलून. पहिला सवाल किनारीला, गाड्या तुऱ्याची हिम्मत दाव, गाड्या तुऱ्याची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन दाव. गाड्या तुऱ्याची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन दाव. मंदोदरी आणि बिभीषणाचे नाते कसे हे कुणाचे? त्यांना असा एक पुत्र झाला ना, हा त्यांना एक असा पुत्र झाला, नाव सांगा पुत्राचे. करून घेऊ नका अपमान, मग खोलून दाखवा ग्रंथाच पान. करून घेऊ नका अपमान, खोलून दावा ग्रंथाच पान. मान मिळवा गावो गाव, गाड्या तुऱ्याची हिम्मत दाव, गाड्या तुऱ्याची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन दाव. गाड्या तुऱ्याची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन दाव दाव. अरे घेरे घालून नजरे घालून नको दाखवू उगाच बोलून. अरे घेरे घालून नजरे घालून नको दाखवू उगाच बोलून. पहिला सवाल किनारीला, अरे गड्या तुऱ्याची तुझ्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. डाव डाव बोलतोय. असल्या आता खरं सांगतो, साऊंड आहे बुवाना सुद्धा तोच असेल, पण ठीक आहे, लागला असेल तुम्हाला आवाज पोचतोय सगळ्यांपर्यंत ना. हा, पण जसं मला सहकार्य केलं त्याचप्रमाणे बुवाना करा. आणि जर पंधरी भाऊ मला बोलले तर सांगत नाही, थांब गप्प बस, थोडासा कमी कर आता. हा, जर बोलले तर दुसरी बारी माझ्या हातात आहे, म्हणजे मी करणार आहे. हा, तापून आणि नवऱ्याला झोपून. म्हणून प्रथम फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.